पुण्यात पंचाहत्तर ठिकाणी सिव्हिल डिफेन्स एरिया आहेत. भारतीय लष्कराकडून मॉकड्रिल घेतलं जाणार आहे. लोकांना संभाव्य युद्ध काळातील खबरदारीबाबत सूचना केल्या जाणार आहेत. तर पुण्यात जवळपास पंचाहत्तर सिव्हिल डिफेन्स एरिया आहेत आणि याच भागांमध्ये हे मॉकड्रिल केलं जाणार आहे. जर संभाव्य युद्ध काळामध्ये नेमकं काय करावं, कशा सूचना, काय खबरदारी घ्यावी या संदर्भात सूचना दिल्या जाणार आहेत. तर आपण पुण्यामधून ही बातमी बघतोय. पुण्यामध्ये पंचाहत्तर ठिकाणी सिव्हिल डिफेन्स एरिया आहेत. भारतीय लष्कराकडून या ठिकाणी मॉकड्रिल घेतलं जाईल. लोकांना संभाव्य युद्ध काळातील खबरदारीबाबत सूचना केल्या जाणार आहेत. एकोणीसशे एकाहत्तर नंतर पहिल्यांदाच भारतामध्ये अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. मॉकड्रिल घेतलं जात आहे, त्यामुळे नागरिक देखील संभ्रमामध्ये आहेत आणि नागरिकांचा हा संभ्रम दूर करण्यासाठी नेमकं काय केलं जातं, युद्ध जर भडकलं तर नागरिकांनी कशा प्रकारे खबरदारी घ्यावी, काय सूच काय जे नियम आहेत, मार्गदर्शक तत्व आहेत ती आता नागरिकांना समजवली जाणार आहेत, सूचना केल्या जाणार आहेत. तर उद्या देशभरामध्ये हे मॉकड्रिल राबवलं जाणार आहे. Maharashtra तील सोळा शहरांमध्ये हे मॉकड्रिल घेतलं जाणार आहे. तर तिकडे नाशिक जिल्ह्यात तीन ठिकाणी हे मॉकड्रिल होणार असल्याचं कळतंय. नाशिक, मनमाड आणि सिन्नरमध्ये हे मॉकड्रिल पार पडेल. नाशिकच्या देवळाली कॅम्प परिसरात ह्या लष्करी छावण्या आहेत आणि या ठिकाणी हे मॉकड्रिल होणार आहे. तर आता Maharashtra तील या महत्त्वाच्या शहरांमधली आता माहिती समोर यायला लागलेली आहे. नाशिकमधील तीन ठिकाणी हे मॉकड्रिल पार पडणार आहे. नाशिक, मनमाड आणि सिन्नरमध्ये हे मॉकड्रिल पार पडेल. तर आपण बघितलं पुण्यामध्ये पंचाहत्तर ठिकाणी आहे जिथे हे मॉकड्रिल पार पडणार आहे. तर नाशिकमधली तीन ठिकाणी हे मॉकड्रिल केलं जाईल. तर आता मॉकड्रिल तयारी आढाव्याची जी बैठक सुरू होती ती बैठक आता संपलेली आहे. केंद्रीय गृह सचिवांची राज्यांच्या मुख्य सचिवांसोबत ही बैठक पार पडली आहे. उद्याच्या मॉकड्रिलच्या तयारीचा आढावा या बैठकीमध्ये घेतला गेलाय. केंद्रीय गृह सचिव राज्यांच्या मुख्य सचिवांसोबत व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे ही बैठक घेत होते. देशभरामध्ये उद्या युद्धाच्या तयारीबाबत मॉकड्रिल घेतलं जाणार आहे आणि याच मॉकड्रिलचा आढावा घेण्यासाठी ही बैठक सुरू होती. ही बैठक आता संपलेली आहे आणि या बैठकीमध्ये राज्याच्या सचिवांना नेमके काय सूचना देण्यात आल्या हे काही वेळातच स्पष्ट होणार आहेत. उद्या देशभरामध्ये हे मॉकड्रिल राबवलं जाणार आहे आणि त्यासाठी आता देशभरामध्ये या बैठकांचा सिलसिला सुरू झाला आहे.
Zee चोवीस तास.